MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ बसस्थानकात पंढरपूर जाणाऱ्या भाविकांची हेळसांड. यवतमाळ एसटी विभागाचे नियोजन शून्य, कारभाराचा भाविकांना फटका, भाविकांना सहन करावा लागत आहे मनस्ताप. यवतमाळ दिनांक बारा आषाढी पंढरपूर यात्रा सोहळ्यामध्ये सहभागी करण्यासाठी दरवर्षी वारकरी तसेच भावी भक्त मोठ्या संख्येने पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. त्यानिमित्ताने यवतमाळ जिल्ह्यातून पंढरपूर दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. काही भक्तगण खाजगी बसेस तथा खाजगी वाहनांनी प्रवास करतात, तर मोठ्या प्रमाणात भक्तगण पंढरपूरला जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य एसटी बसने वारी करतात. यावर्षी पंढरपूर येथील यात्रेसाठी यवतमाळ जिल्ह्यातून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यानिमित्ताने यवतमाळ बस स्थानकात सकाळपासूनच पंढरपूरला जाणारे भाविक मोठ्या संख्येने जमा होत आहे. परंतु यवतमाळ एसटी विभागाच्या गलथान कारभारामुळे पंढरपूर यात्रेला जाणाऱ्या भाविकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. सकाळपासून आलेल्या भाविकांना बस स्टँडवर पाण्याची सोय उपलब्ध नाही. पंढरपूरला जाणाऱ्या बसेसची संख्या अल्प असल्याकारणाने व यवतमाळ विभागाच्या नियोजन शून्य कारभाराने पंढरपूर जाणाऱ्या भाविकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सकाळी नऊ वाजतापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत यवतमाळ बस स्थानकातून केवळ सात बसा सोडण्यात आल्याची सूत्रांकडून माहिती समजते. सकाळी आठ नऊ वाजतापासून यवतमाळ जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येने आलेल्या भाविकांना दुपारी पाच सहा वाजेपर्यंत पंढरपूर जाणाऱ्या बसची सोय न झाल्यामुळे त्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. याबाबत यवतमाळ बसस्थानक आगार प्रमुख यांना काही भाविकांनी विचारणा केली असता त्यांना उडवाउडवी उत्तरे देण्यात आल्याचे भाविकांकडून प्रतिक्रिया देण्यात आल्या. यवतमाळ बस स्थानकात भाविकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. रात्र झाली तर मुक्कामाची व्यवस्था नाही. अशा परिस्थितीत पावसाने जर हजेरी लावली तर यात्रेकरूंनी काय करावे हे कल्पना न केल्याचीच सदर प्रतिनिधी यांनी याबाबत यवतमाळ बस स्थानक प्रमुख यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, तर वरिष्ठांनी संपर्क साधण्याचे सांगण्यात आले. MAREGAON WARTA जिल्हा प्रतिनिधी जावेद शेख, यवतमाळ.
अकरा वाजे आम्ही इथं आलो, इथं महामंडळवाल्यांना काहीच व्यवस्था केली नाही. हे सब उन्हीमध्ये बसलेले लोक आहे, हे सकाळपासून या गाड्या काही सोडले नाही.
आणि गाडी काही सोडून नाही राहिल्या.
फक्त चिवत्या बोलू राहिले आम्हाला, थांबा
हो,
आम्ही ते मॅनेजरला भेटलो बा, मॅनेजरला भेटून नाही का मॅनेजरला विचारलं आम्ही तर बा गाड्या तुमची व्यवस्था चार गाड्याची व्यवस्था करतो, हे व्यवस्था करतो.
थांबा करून संध्याकाळपर्यंत पो संध्याकाळपर्यंत पोहोचवतो म्हणते.
उडवा उडवा उडवीचे उत्तर देत आहे म्हणा, इथं हजारोनं लोक आहे म्हणा, आणि चार गाड्यामध्ये कशी व्यवस्था होईल म्हणा.
आज पाचशे लोक इथं नाही का बसलेले आहे, इथं पाचशे हजारां लोक इथं बसलेले आहे इथं. आणि चार गाड्यामध्ये कसं जाईल, पन्नास बेचाळीस लोकांचं हे राहतं, दोनशे लोक जाते बा.
जसं आम्ही ग्रुप लिहून देत आहोत म्हणा, त्याला तर नाही म्हणत आहे.
याईनं गाजावाजा करायला नाही पाहिजे ना.
तर आम्ही नाही का बे बेचाळीस पंचेचाळीस लोकांचा ग्रुप बनवतो बा, एक एक गाडी सोडा असं आम्ही त्या मॅनेजरला सांगलं.
हां,
तर मॅनेजरनं काय आम्हाला आम्ही पाहू म्हणते, गाड्या या डेपोमधून बोलवता त्या डेपोमधून बोलवता असं सांगत आहे बा. लोक सगळे इथं बसून आहेत तसे.
ठीक.
आम्ही पंढरपूरला जायसाठी आठ वाजतापासून बसून आहो इथं.
हा ना, डेपो मॅनेजरकडे गेलो, ते म्हणते आमच्याकडे नाही म्हणते ही व्यवस्था, तुम्ही तिकडं जा म्हणते, त्या त्याच्याकडे जा म्हणते.
वरिष्ठ साहेबाकडं.
वरिष्ठ साहेबाकडं. तर ते ते म्हणते आम्ही का करावं म्हणते, गाड्याच नाही तर.
आणि त्यांच्याकडे गेलो.
तर आम्ही ते लेकरं बाया घेऊन सारे लेडीज आहे आमच्याविषयी इथं. पहा ना, आता रात्र होत आली, आता आम्ही राव कुठं, झोपाव कुठं, खाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था कशी काय करावं, तिथं पाणी नाही प्याले.
मोठ्या साहेबाकडे गेलं तर तो म्हणते नाही इकडं जा.
हा ना, ते इकडं इकडले साहेब तिकडे पाठवते, तिकडले साहेब इकडे पाठवते.
आम्ही करावं का म्हणा, आमचं पंढरपूरचं पंढरीचं दर्शन होईन का नाही म्हणा.
हां हा आमचं काय इथंच पंढरपूर करता? पहा बा, लावा आमची व्यवस्था कशी तरी गाड्याची.
तिथे पण तरी अजून त्याने व्यवस्था केली नाही. दोन वेळा चौकशी करायला गेलो, ते म्हणजे काय कसं गाडी लावतो आणि एका सोडतो म्हणून. पण इथं एखादी लेकरू राहिलं किंवा पोरगं राहिलं तर मग आम्ही काय करायचं? हां, ते तुम्ही पाच बसा म्हणते.
हां, कोंड्याची होय म्हणा, मी पंढरपूरला जायसाठी.
कोंड्या कोंडा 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 आपले जातो अकरा वाजता.
अकरा वाजतापासून आम्ही इथं बसूनच आहे.
या.
हां, पंढरपूरसाठी अजून गाडीची व्यवस्था.
हो, पंढरपूरसाठी पण एकही गाडी नाही आली आमच्यासाठी बापा इथं. सारे लोक आहे इथं बसलेले, गाडीसाठी धावत जाते.
हा. धावत पळते, धावत पळते, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, काही झाला.
हा, धावत पळत धावत पळत येत आहे ना. आता कुठपर्यंत?